श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 15 फेब्रुवारीला म्हणजेच रविवारी आलेली आहेत महाशिवरात्र. महाशिवरात्र म्हणजे भगवान शिवशंकरांची महान रात्र. महाशिवरात्र हा दिवस आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला असून व्रतपूजनाच्या दृष्टीने देखील या दिवसाचे धार्मिक महत्त्व आहे. या महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवपार्वतीचा विवाह सोहळा पार पडला होता. तसेच या पवित्र दिवशी भगवान शिवशंकर हे सर्वप्रथमच लिंगाच्या स्वरूपात प्रकट झाले होते आणि म्हणून या दिवशी महादेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी सर्व भक्त कठीण व्रत करतात, भगवान महादेवांची विधिवत पूजा करतात. धार्मिक मान्यतेनुसार महाशिवरात्रीला केलेले व्रत आणि शिवपूजनाने महादेव भक्तांवर प्रसन्न होतात व कायम कृपा करतात. मात्र हा दिवस इतका पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो की मनोकामनापूर्तीसाठी जर आपण काही विशेष उपाय जर केले तर भगवान महादेव हे खूप लवकर प्रसन्न होऊन इच्छापूर्ती करतात असे देखील मानले जाते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. जर तुम्हाला महाशिवरात्रीला हे एक फूल कुठे दिसले तर ते अजिबात सोडू नका. हे फूल तुम्हाला घरी घेऊन यायचे आहेत. जर या महाशिवरात्रीच्या दिवशी हे एक फूल तुम्हाला भेटले तर तुमची करोडपती होण्याची इच्छा ही 100% पूर्ण होईल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही भगवान महादेवांच्या कृपेने नक्कीच पूर्ण होईल. आणि हा उपाय इतका प्रभावी आहे की हा उपाय जर तुम्ही केला तर घरात इतका पैसा येईल की आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. चहूबाजूने घरात पैशाचा ओघ वाढेल. आपल्या घरामध्ये धनसंपत्ती, पैसा, ऐश्वर यायला सुरुवात होईल. तर अशा या एका फुलाचा उपाय कसा करायचा आहे, हे फूल कोणते आहेत, त्या फुलाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाई बटनला देखील क्लिक करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय अत्यंत प्रभावी उपाय आहे. त्यामुळे प्रत्येकाने शक्य झालं तर या महाशिवरात्रीला हा उपाय जो आहे तर तो नक्की करायचा आहे.
कारण या फुलामध्ये साक्षात भगवान शिवशंकरांचा वास असतो आणि हे जे फूल आहे तर हे भगवान महादेवांना अत्यंत प्रिय आहे. या फुलाने भगवान महादेव हे भक्तांवर खूप लवकर प्रसन्न होतात आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही महाशिवरात्रीला म्हणजे रविवारी संपूर्ण दिवसभरामध्ये अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे, हा उपाय केल्याने कोणते शुभ फळ प्राप्त होते, तर पहा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यंदा महाशिवरात्रीला अमृत सिद्धी योग आणि सर्वार्थ सिद्धी योग जुळून आलेला आहेत आणि हे दोन्ही योग इच्छापूर्तीसाठी खूप महत्त्वाचे मानले जातात. तसेच महाशिवरात्रीचा दिवस भगवान महादेवांना समर्पित आहे आणि या दिवशी भगवान महादेव हे स्वतः आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात. त्यामुळे पृथ्वीवरती शिवतत्व हे 1000 पटीने कार्यरत असते आणि म्हणून या दिवशी आपण जे काही उपाय करतो ना ते खूप प्रभावी ठरत असतात. भगवान महादेव हे अतिशय भोळे देवता असल्यामुळे ते आपल्या छोट्या भक्तीला किंवा छोट्या उपायांवरती सुद्धा प्रसन्न होत असतात. तर पहा, जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, नेहमीच पैशांची कमतरता भासत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही जर तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, त्या कष्टाचा फळ तुम्हाला प्राप्त होत नसेल किंवा घरात आलेला पैसा हा टिकत नसेल, जिथे तुम्ही 5 रुपये कमवतात तिथे तुमचे 100 रुपये खर्च होत असेल, घरात आलेला पैसा हा कोणत्या आणि कोणत्या कारणाने घरातून बाहेर जात असेल, मग तो आजारपणामध्ये निघून जात असेल किंवा आज तुमच्या घरामध्ये 50,000 रुपये आले आणि दुसऱ्या दिवशी अशा काहीतरी अडचणी येतात की आलेला पैसा हा पुन्हा निघून जातो. म्हणजेच काय, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे परंतु तुमच्या घरामध्ये स्थिर नाही आणि म्हणून प्राप्त झालेली लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहावी यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. हा उपाय या महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी केल्याने घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. आपली जी काही आर्थिक स्थिती आहे तर ती सुद्धा मजबूत होते. आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात आणि यामुळे घरातील गरिबी, दरिद्रता ही संपूर्णपणे नष्ट होऊन करोडपती होण्याची इच्छा देखील आपली पूर्ण होऊ शकते आणि या फुलामुळे आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस यायला सुरुवात होतात. जर तुमच्यावरती एखादं कर्ज असेल, कर्ज हे कोणतंही असेल, घराचं, गाडीचं किंवा जमिनीचं कुठलंही कर्ज असेल तर त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी, कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग मिळेल. तसेच या उपायाने घरातील आजारपण हे सुद्धा दूर होईल. आणि म्हणून या महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्हाला गोकर्णाचे फूल कुठे दिसले तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचे आहेत. आपल्या वास्तुशास्त्रात गोकर्णीचे फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते.
या गोकर्णाच्या फुलांचा उपयोग महादेवांच्या पूजेमध्ये, भगवान विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी, दुर्गा देवीच्या पूजेमध्ये सुद्धा केला जातो. या गोकर्णीच्या झाडाला अपराजिता किंवा विष्णुकांता असे सुद्धा म्हटले जाते. गोकर्णाचं फूल जे आहे तर ते आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते आणि या फुलामुळे घरात सुख समृद्धी येते, धनवृद्धी होते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा देखील निर्माण होते. आणि ज्योतिषशास्त्रानुसार गोकर्णीच्या झाडासोबत माता लक्ष्मी राहते, त्यामुळे या फुलाचा उपयोग जर आपण या महाशिवरात्रीला केला तर जीवन हे आनंदी राहते. गोकर्णीचं हे एक फूल माता लक्ष्मी आणि भगवान कुबेरांना सुद्धा प्रसन्न करते आणि यामुळे आपल्या कुटुंबाची आर्थिक स्थिती जी आहे तर ती मजबूत व्हायला सुरुवात होते आणि या उपायामुळे आयुष्यात सोन्यासारखे दिवस सुद्धा यायला सुरुवात होतात. आणि म्हणून तुम्हाला या महाशिवरात्रीच्या दिवशी गोकर्णीच्या झाडाचं निळ्या रंगाचं फूल जर भेटलं तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. आता या झाडाच्या फुलांमध्ये बरेच प्रकार असतात. पांढऱ्या रंगाचं सुद्धा फूल असतं, गुलाबी रंगाचं फूल असतं, तसेच निळ्या रंगाचं सुद्धा फूल असतं. परंतु आपल्याला हा उपाय करण्यासाठी निळ्या रंगाचंच गोकर्णीचं फूल जे आहे तर ते घ्यायचं आहे, कारण या प्रत्येक फुलाचं महत्त्व सुद्धा वेगवेगळं आहे. निळ्या रंगाची फुलं जी असतात तर त्या फुलासंबंधित उपाय केल्याने भगवान विष्णू, माता लक्ष्मी, भगवान शिवशंकर हे प्रसन्न होतात आणि आपल्या घरात धनसंपत्तीमध्ये वाढ होते. तसेच जीवनातील सर्व संकटे हे देखील दूर होतात आणि म्हणून आपल्याला निळ्या रंगाचं एक गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे. आता जर तुमच्या घरीच गोकर्णाचा वेल असेल तर त्याचं फूल तुम्ही घेऊ शकता. तुमच्या घरी नसेल, शेजारच्यांच्या घरी असेल, तिथून तुम्ही हे फूल आणलं तरीही चालेल. हे फूल तुम्ही आणल्यानंतर ना सर्वप्रथम ते तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. यानंतर एक तांब्याचा कलश भरून तुम्हाला घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्हाला 21 पांढरे तीळ जे असतात तर ते टाकायचे आहेत. पांढरे तीळ नसेल तर 21 अखंड तांदूळ टाकायचे आहेत. थोडंसं गाईचं कच्चं दूध जे आहे तर ते तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि यानंतर हे गोकर्णीचं फूल जे आहे तर ते तुम्हाला घेऊन, हे जल घेऊन महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. हा उपाय आपल्याला घरामध्ये करता येणार नाही. हा उपाय आपल्याला मंदिरामध्येच जाऊन करायचा आहे, कारण मंदिरामध्ये ज्या काही सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात, कारण तिथे येणारा प्रत्येक व्यक्ती हा भक्तिभावाने श्रद्धेने येत असतो आणि म्हणून तिथे आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. आता सर्वप्रथम तुम्ही महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर तिथे तुम्हाला शक्य असेल तर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा शक्य नसेल तर तुम्ही 2 अगरबत्ती तिथे लावायच्या आहेत.
आणि यानंतर तुम्हाला हे जल तुम्ही घेऊन गेले आहे तर ते जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. अर्पण करताना उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला बसायचं आहे आणि दोन्ही हाताने तुम्हाला हे जल जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला ते गोकर्णीचं फूल जे आहे तर ते पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि यानंतर आपल्या उजव्या हातात घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला 108 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. महामृत्युंजय मंत्र हा कोणता आहे हे तुम्हाला वरती स्क्रीनवरती दिसत असेल, तर हा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. 108 वेळा तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर 16 वेळा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि यानंतर हे जे फूल आहे तर ही आपली इच्छा मनोकामना व्यक्त करून हे फूल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता अर्पण कसं करायचं आहे तर ज्या प्रकारे आपण पालथं बेलपत्र अर्पण करतो ना, तसेच तुम्हाला हे जे फूल आहे तर ते पालथं तुम्हाला अर्पण करायचं आहे. या फुलाचा देठ तुमच्याकडे येईल अशा पद्धतीने शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता जर तुम्ही या फुलाकडे जर व्यवस्थित पाहिले तर या फुलाचा आकार जो आहे तर तो गाईच्या कानासारखा आहे आणि आतमध्ये त्याला महादेवाच्या पिंडीचा आकार आहे आणि म्हणून या फुलाला महादेवाचं फूल असे सुद्धा म्हटले जाते. आता हे फूल शिवलिंगावरती अर्पण केल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची आहेत. तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती महादेवांना लवकरात लवकर पूर्ण व्हावा अशी सुद्धा प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर ते फूल तुम्हाला तिथून 5 मिनिटानंतर उचलून घ्यायचं आहे आणि आपल्या घरी आणून आपल्या घरामध्ये जिथे आपण धन संपत्ती पैसा ठेवतो तर त्या ठिकाणी हे जे फूल आहे तर ते आपल्याला ठेवायचं आहे. हे फूल जे आहे तर ते अभिमंत्रित झालेले आहेत. यामध्ये लक्ष्मी आकर्षित करण्याची एक दैवी शक्ती असते. आणि हे जे फूल आहे तर हे फूल जर आपण पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवलं तर आपल्या घराकडे लक्ष्मी ही स्वतःहून आकर्षित होत असते. आपल्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी ही प्रसन्न राहील आणि या उपायामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळेल. पैशासंबंधित ज्या काही समस्या आपल्या घरात सुरू होत्या तर त्या नक्कीच नष्ट होतील. घरातील दुःख दारिद्र्य हे सुद्धा संपून जाईल. तर असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो आपल्याला रविवारी महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती सतत आजारी राहत असेल, तो बेडवरती पडून आहे, सतत त्या व्यक्तीला औषधं चालू असतील, गोळ्या चालू असतील, कितीही दवाखाना तुम्ही करत आहे परंतु त्या व्यक्तीला जर गुण येत नसेल तर एक प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगते, तो तुम्ही नक्की या महाशिवरात्रीला करून पहा. तर तुम्हाला काय करायचं आहे, पांढरं जे गोकर्णीचं फूल असतं तर ते घ्यायचं आहे. पांढरा रंग हा भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे आणि म्हणून गोकर्णीचं तुम्हाला एक पांढऱ्या रंगाचं फूल घ्यायचं आहे.
हे फूल आणि एक लोटा जल घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. तिथं जाऊन तुम्हाला हे जल जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि यानंतर हे फूलसुद्धा तिथे तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला 16 वेळा जप करायचा आहे किंवा शक्य असेल तर 108 वेळा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून आजारी व्यक्ती आहे तर तिला लवकर गुण यावा, ती लवकर बरी व्हावी अशी भगवान महादेवांना प्रार्थना करायची आहे. यानंतर ते फूल जे आहेत तर ते तुम्हाला उचलून घरी आणायचं आहे. एका पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ते फूल तुम्हाला आजारी व्यक्तीच्या उशीखाली ठेवायचं आहे. 21 दिवस हे फूल तसंच ठेवायचं आहे. 22व्या दिवशी तुम्हाला त्या पोटलीसहित वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. जर हा उपाय जर तुम्ही केला तर त्या व्यक्तीचा आजारपण जे आहे तर ते नक्कीच दूर व्हायला मदत होईल. आणि शक्य असेल तर हा उपाय जो आहे ना, जी व्यक्ती स्वतः आजारी आहे तर त्याच व्यक्तीने करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. परंतु अगदीच शक्यच नाही, ती व्यक्ती हा उपाय करूच शकत नाही, तर मग घरातील सदस्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. परंतु प्रयत्न करा की स्वतः हा उपाय तुम्ही करू शकता. त्याचबरोबर पुढचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या घरातील मुलं आणि मुलींसाठी करायचा आहे. आपल्या घरात जी लहान मुलं असतात ती सतत किरकिर करतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करतात. बऱ्याच वेळा मुलांना नजरदोष सुद्धा लागत असते. आणि नजरदोष ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते का, तर नाही, घरातल्या व्यक्तींची सुद्धा मुलांना नजर लागत असते. आणि आई वडिलांची नजर जी असते ना ती मुलांना खूप पटकन लागत असते. तसेच शिक्षण घेणारी मुलं असतात, त्यांचा अभ्यासात मन लागत नाही, त्यांना अभ्यास करावासा वाटत नाही किंवा मुलं जो काही अभ्यास करतात तर ते त्यांच्या लक्षात राहत नाही. तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या कुठेतरी कमी होण्यासाठी तुम्हाला या महाशिवरात्रीला मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक पांढऱ्या रंगाचं गोकर्णाचं फूल घ्यायचं आहे. ते फूल तुम्हाला पाण्यामध्ये बुडवून यानंतर मिठामध्ये बुडवायचं आहे. आणि यानंतर हे जे फूल आहे तर हे तुम्हाला मुलांवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे 7 वेळा तुम्हाला फिरवून घ्यायचं आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करायचं आहे. किंवा एखाद्या प्लेटमध्ये पाणी घ्या आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला हे फूल जे आहे तर ते टाकून द्यायचं आहे. आणि यानंतर काही वेळानं त्या पाण्यासहित त्या फुलासहित तुम्हाला एखाद्या झाडाच्या मुळापाशी टाकून द्यायचं आहे. तर असा हा उपायसुद्धा तुम्ही तुमच्या घरातील मुलांची नजर बाधा किंवा नजर दोष दूर करण्यासाठी करू शकता. या दिवशी तुम्ही या गोकर्णीच्या फुलासंबंधित जे काही उपाय करताना ते खूप जास्त प्रभावी ठरत असतात, कारण सांगितल्याप्रमाणे साक्षात या फुलामध्ये भगवान शिवशंकर निवास करत असतात आणि त्यामुळे आपल्या आयुष्यातील अनेक समस्या ज्या आहेत तर त्या या उपायाने दूर होतात. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.